नमस्कार, EVERYTHING IS HERE माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. पोटाचे आजार आणि त्याच्यावर उपचार आपण करत असतो, पण ही जी वनस्पती तुम्हाला दिसते ही सहज उपलब्ध होणारी वनस्पती आहे आणि जर तुम्हाला पोटाचे आजार असतील तर पोटाचे आजार सहजपणे घालवणारी ही वनस्पती आहे. बऱ्याच वेळेस आपल्याला अन्नामधून जर केस गेला पोटामध्ये तर ह्या केसामुळे पोटाच्या भरपूर समस्या निर्माण होत असतात. तो आतडीला, आंतरत्वचेला, आतडीच्या चिटकून राहतो आणि मग पचनाच्या ज्या समस्या आहेत त्या निर्माण होतात. खाल्लेलं पण पचत नाही, सारखी डिसेंट्री लागते, पोटात अन्न गेल्याबरोबर पातळ मैला बाहेर येतो आणि खाल्लेलं पचत नाही, विकनेस येतो. हे सर्व पोटामध्ये गेलेल्या केसामुळे होत असतं. तर जी ही वनस्पती तुम्हाला दिसते या वनस्पतीनं तुमच्या पोटामध्ये गेलेला केस जो आहे तो तात्काळ बाहेर येतो. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये असलेली क जीवनसत्वाची जी कमतरता आहे ती भरून काढण्यासाठी ही वनस्पती अतिशय गुणकारी अशी ही वनस्पती आहे. कंद दिसतंय तुम्हाला, हे आळूची कंद आहेत. आळूची भाजी आपण खात असतो, त्याच्या पानाची भाजी. काही जे आळू असतात ते खाजवणारे असतात आणि काही आळू हे चांगले असतात. तर या चांगल्या आळूचा जो हा कंद आहे तो यासाठी अतिशय उपयुक्त आहे. तुमच्या पोटात जर केस गेला असेल तर तो याने ताबडतोब विरघळून जातो किंवा बाहेर येतो. त्याच पद्धतीनं पोटामध्ये जर तुमच्या जंत झाले असतील, किडे झाले असतील पोटामध्ये, तर ते सुद्धा या कंदाने सहज निघून जातात. हा कंद याची भाजी करून खाल्ली जाते किंवा शिजवून उकडून बटाट्यासारखा पण आपण हा खाऊ शकतो. उपासाला पण ही कंद खाल्ले जातात आणि अतिशय उपयुक्त अशी भाजी आहे. याने तुमचं आयुर्मान पण चांगल्या पद्धतीनं वाढतं. नैसर्गिक आहे, कुठल्याही रासायनिक घटकाचा याच्यामध्ये वापर केलेला नाही, कुठल्याही रासायनिक घटकाचा याच्यामध्ये वापर केलेला नाही. ही जर तुम्हाला उपलब्ध झालं तर याचा अवश्य उपयोग करा. तुमच्या पोटाचे बरेचसे आजार याने निघून जातील. त्याचबरोबर दाताचे ज्या समस्या असतील हिरड्याच्या, त्यासुद्धा याने निघून जातात, कारण यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये क जीवनसत्व असतं. तर ही छान अशी भाजी आहे, तुम्ही याचा वापर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी EVERYTHING IS HERE माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.